राज्यामध्ये विश्रांती घेतलेल्या पावसानं पुन्हा एकदा जोरदार कमबॅक केलेला आहे. मुंबई आणि उपनगरांमध्ये मध्यरात्रीपासूनच पाऊस जोरदार बरसतोय. विदर्भ आणि मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचं थैमान पाहायला मिळते. सोलापूर शहरासह परिसरामध्ये जोरदार पाऊस झालाय, त्यामुळे नदी नाल्यांना पूर आलेला आहे. तर मराठवाड्यामध्ये सुद्धा जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे लोहगाव इथल्या गावठण हद्दीमध्ये पाझर तलाव फुटलाय, त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. जालना, परभणी आणि धाराशिवमध्ये सुद्धा जोरदार पाऊस झालाय. अनेक नदी नाल्यांना पूर आलेला आहे आणि त्यामुळे रस्ते जलमय झाल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यामध्ये पावसामुळे थिलोरी, आमला, कळमगव्हाण या भागांना फटका बसलेला आहे. ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचे कपाशी, तूर, सोयाबीन पीक हे पाण्यामध्ये वाहून गेलेले आहे. आपण हे दृश्य पाहतोय, मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. विदर्भ, मराठवाड्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस झालाय. सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. अनेकांच्या घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलंय. शेती पिकांचंही नुकसान झालंय.
Zee चोवीस तास.